नमस्कार प्रेक्षकांनो, V S tech trendy या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर सीमा सुरक्षा दलात एक हजार एकशे एकवीस जागांसाठी भरतीची जाहिरात प्रसिद्ध झाली आहे. तर या भरतीबद्दल आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तर पदाचे नाव आणि तपशील. तर पहिले पद आहे हेड कॉन्स्टेबल रेडिओ ऑपरेटर, याच्यासाठी पदसंख्या नऊशे दहा राहणार आहे. दुसरं आहे हेड कॉन्स्टेबल रेडिओ मॅकॅनिक, याच्यासाठी पदसंख्या दोनशे अकरा राहणार आहे. तर अशा टोटल एक हजार एकशे एकवीस जागांसाठी ही भरतीची जाहिरात प्रसिद्ध झाली आहे. तर आता आपण याच्यासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता पाहणार आहोत. तर पहिल्या पदासाठी साठ टक्के गुणासह बारावी उत्तीर्ण, तेही फिजिक्स, केमिस्ट्री व मॅथमॅटिक्समध्ये किंवा I T I हे radio and television or electronics engineering or computer operator and programming assistant or data preparation and computer software or general electronics engineering or data entry ऑपरेटरमधून लागणार आहे. तर पद क्रमांक दोनसाठी साठ टक्के गुणासह बारावी उत्तीर्ण हे फिजिक्स, केमिस्ट्री व मॅथमॅटिक्समधून किंवा I T I हे radio and television or general electronics or computer operator and programming assistant or data preparation and computer software or electrician or fitter or information technology and electronic system maintenance or communication equipment maintenance or computer hardware or network technician or mechatronics or data entry ऑपरेटरमधून शैक्षणिक पात्रता लागणार आहे. तर आता आपण याच्यासाठी लागणारी वयाची अट पाहणार आहोत. तर तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी अठरा ते पंचवीस वर्ष वय राहणार आहे. तर एस सी एस टी यांना पाच वर्ष सूट, तर ओबीसी यांना तीन वर्ष सूट राहणार आहे. तर नोकरीचे ठिकाण हे संपूर्ण भारतभर राहणार आहे. तर आता आपण याच्यासाठी लागणारी फी पाहणार आहोत. तर general, O B C, E W S यांच्यासाठी फी फक्त शंभर रुपये राहणार आहे. तर एस सी एस टी यांना व महिला यांना फी नसणार आहे. तर अर्जाची पद्धत ही ऑनलाईन राहणार आहे. तर आता आपण महत्त्वाच्या तारखा पाहणार आहोत. तर ऑनलाईन अर्ज करण्याची सुरुवातीची तारीख ही चोवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस राहणार आहे. तर ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख ही तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस ही राहणार आहे. तर परीक्षा ही नंतर कळवण्यात येणार आहे. तर आता आपण निवड पद्धत पाहणार आहोत. तर उमेदवारांना खालील क्रमानुसार चाचण्या द्याव्या लागतील. तर पहिला टप्पा आर एफ आय डीद्वारे पी एस टी आणि पी ई टी. तर पहिल्या टप्प्यात R F I D radio frequency identification डिव्हाइसद्वारे P S T आणि पी ई टी परीक्षा घेतली जाईल, ज्यामध्ये पात्र उमेदवारांना दुसऱ्या टप्प्यातील परीक्षेत बसण्यासाठी बोलावले जाईल. दुसऱ्या टप्प्यातील परीक्षेचे ई प्रवेशपत्र परीक्षेच्या तीन दिवस आधी बी एस एफ भरती पोर्टल अधिकृत वेबसाईटद्वारे उपलब्ध करून दिले जाईल आणि यशस्वी उमेदवार ते डाउनलोड करू शकतात. वरील भरतीशी संबंधित कोणत्याही अपडेटसाठी उमेदवारांना नियमित बी एस एफ भरती पोर्टल अधिकृत वेबसाईटला भेट देण्याचा सल्ला देण्यात येत आहे. तर आर एफ आय डीद्वारे भौतिक मानक चाचणी पी एस टी चाचणी पुरुष उमेदवारांसाठी व महिला उमेदवारांसाठी, शारीरिक मानक चाचणी पी एस टी पुरुष उमेदवारांसाठी उंची, छाती आणि वजन हे सेंटीमीटरमध्ये परिच्छेद पाच आणि परिच्छेद पाच पॉईंट चारमध्ये सांगितल्याप्रमाणे.
तर महिला उमेदवारांसाठी उंची आणि वजन हे सेमीमध्ये परिच्छेद पाच आणि उपपरिच्छेद पाच पॉईंट चारमध्ये सांगितल्याप्रमाणे. नंतर आहे आर एफ आय डीद्वारे भौतिक कार्यक्षमता चाचणी P E T, R F I डीद्वारे शारीरिक कार्यक्षमता चाचणी पी ई टी पुरुष उमेदवारांसाठी व महिला उमेदवारांसाठी. तर पुरुष उमेदवारांसाठी ए आहे सहा मिनिटात एक पॉईंट सहा किमीपर्यंत शर्यत, तर महिला उमेदवारांसाठी चार मिनिटात आठशे मीटर धावण्याची शर्यत. बी आहे तीन संधीमध्ये अकरा फूट लांब उडी, तर महिलांसाठी आहे तीन संधीमध्ये नऊ फूट लांब उडी. पुरुष उमेदवारांमध्ये सी आहे तीन संधींमध्ये तीन उंच उडी, तर महिलांसाठी तीन संधींमध्ये तीन फूट उंच उडी. तर पुरुष उमेदवारांसाठी माजी सैनिकांना शारीरिक क्षमता चाचणीतून सूट देण्यात आली आहे. एल डी सी उमेदवारांना देखील पी एस टी व पी ई टी आणि डी एमधून सूट देण्यात आली आहे. तथापि त्यांना संगणक आधारित चाचणी म्हणजे सी बी टीसाठी दुसऱ्या टप्प्यात आणि तिसऱ्या टप्प्यात परीक्षेत बसावे लागेल. एच एस सी उमेदवार डिटेक्शन आणि पॅराग्राफ रीडिंग चाचणीमध्ये देखील बसतील. तर दुसरा टप्पा संगणक आधारित चाचणी म्हणजे सी बी टी. तर उच्च माध्यमिक आर ओ आणि आर ए एम दोन्ही पदासाठी लेखी परीक्षा, संगणक आधारित परीक्षा ही सी बी टी दोन्ही पदांसाठी संगणक आधारित परीक्षा इंग्रजी आणि हिंदी माध्यमातून स्वतंत्रपणे घेतली जाईल. म्हणजेच H S C R O आणि H S C R A M निवडक केंद्रावर दोन तास संगणक आधारित चाचणी सी बी टी मुख्यालय D G B S F यांनी निश्चित केलेल्या तारखेला आणि वेळेत घेतली जाईल. संगणक आधारित चाचणी सी बी टी ही एम सी क्यू पेपरमध्ये प्रत्येकी दोन गुणांचे एकूण दोनशे गुणांचे शंभर प्रश्न असतील, जे खालील चार भागांमध्ये विभागले जातील. तर भाग अभ्यासक्रम, प्रश्नांची संख्या, कमाल गुण आणि शेरा. तर भाग पहिला आहे भौतिक शास्त्र, तर प्रश्नांची संख्या चाळीस राहणार आहे, तर कमाल गुण हे ऐंशी राहणार आहेत. तर भाग दुसरामध्ये गणित, याच्यामध्ये प्रश्नांची संख्या वीस राहणार आहे, तर कमाल गुण चाळीस राहणार आहे. तर भाग तिसऱ्यामध्ये रसायनशास्त्र, याच्यामध्ये प्रश्नांची संख्या वीस राहणार आहे, तर कमाल गुण हे चाळीस राहणार आहे. तर भाग चौथ्यामध्ये इंग्रजी आणि जी के राहणार आहे, तर प्रश्नांची संख्या वीस राहणार आहे, तर कमाल गुण चाळीस राहणार आहे. तर शेरा आहे दहा प्लस दोन C B A S C राज्य शिक्षण मंडळाचे इंटरमिडिएट लागणार आहे व चालू घडामोडी, इतिहास, भूगोल आणि सामान्य ज्ञान. तर अशी टोटल प्रश्नांची संख्या शंभर राहणार आहे, तर कमाल गुण हे दोनशे राहणार आहे. तर नकारात्मक मार्किंग दोन गुणांच्या प्रत्येक बहुपर्यायी प्रश्नांसाठी प्रत्येक चुकीच्या उत्तरासाठी झिरो पॉईंट पंचवीस गुण वजा केले जातील. वरील चार भाग असलेली संगणक आधारित चाचणी सी बी टी असेल आणि ती बहुपर्यायी पर्यायांसह संगणक आधारित वस्तुनिष्ठ प्रकार असेल. H C R O and R M पदासाठी प्रश्न हिंदी आणि इंग्रजी दोन्ही माध्यमांमध्ये असतील. संगणक आधारित प्रश्नपत्रिका आउटसोर्स केलेल्या फर्मद्वारे तयार केली जाईल. पात्रता गुण ए वरील संगणक आधारित परीक्षेसाठी सी बी टी पात्रता गुण सामान्य ओ बी सी आणि ई डब्ल्यू एससाठी अडतीस टक्के, तर एस सी एस टी यांना साठी तेहतीस टक्के आणि अनुकंपा नियुक्ती सी ए उमेदवारांसाठी वीस टक्के असतील. बी संगणक आधारित उत्तरपत्रिकेची पुनर्मूल्यांकन करण्याची कोणतीही तरतूद नाही. तिसरा टप्पा कागदपत्र पडताळणी, डिक्टेशन आणि परिच्छेद वाचन चाचणी आणि तपशिलांवर पुनरावलोकन, वैद्यकीय तपासणी, डी एम आणि आर एम. तर आता आपण कागदपत्र पडताळणीचे मुद्दे पाहणार आहोत. तर मूळ कागदपत्र पडताळणी. कागदपत्र पडताळणी दरम्यान उमेदवारांनी पडताळणीसाठी खालील कागदपत्रांच्या सर्व मूळ प्रत आणाव्यात. ए आहे प्रवेशपत्राचा फोटो प्रत, बी आहे शैक्षणिक प्रमाणपत्रे, सी आहे I T I प्रमाणपत्रे, डी आहे जन्म प्रमाणपत्रे, ई आहे आर्थिकदृष्ट्या कमकुवत वर्गाच्या उत्पन्न आणि मालमत्ता प्रमाणपत्र, एफ आहे ओबीसी प्रमाणपत्र, त्यामध्ये आहे नॉन क्रिमिलेयर आणि पात्रतेचे प्रमाणपत्र, जी आहे अनुसूचित जाती जमातीचे प्रमाणपत्र, एच आहे बी एस एफमध्ये कार्यरत असलेल्या कॉन्स्टेबल आणि कॉन्स्टेबल यांच्याकडे त्यांच्या नियुक्ती अधिकाऱ्याने दिलेले डिक्स दक्षता क्लिअरन्स प्रमाणपत्र, बायोडेटा आणि एन ओ सी आणि संबंधित युनिट्स व मुलाखतीच्या वैद्यकीय अधिकाऱ्याने दिलेले सध्याचे वैद्यकीय श्रेणीशेप प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. आय आहे रिओमधील माजी सैनिक ई एस एम डिस्चार्ज प्रमाणपत्राची प्रत. जे आहे उमेदवाराला सादर करायचे असलेले इतर कोणतेही कागदपत्र, प्रमाणपत्रे, प्रशस्तीपत्रे, मूळ आणि छायाप्रती. आता आपण अर्ज कसा करायचा ते पाहणार आहोत. तर त्यामध्ये पहिले की उमेदवारांना बी एस एफ भरती पोर्टल वापरून ऑनलाईन अर्ज भरावा लागेल. ऑनलाईन अर्ज सादर करण्यासाठी खालील कालावधीवरील portal B S F website म्हणजेच R E C T T dot B S F dot G O V dot in या लिंकसह सक्रिय होईल. अर्ज भरण्याची सुरुवातीची तारीख चोवीस आठ पंचवीस रात्री अकरा वाजेपासून अर्ज करण्याची शेवटची तारीख वेळ तेवीस नऊ पंचवीस रात्री अकरा वाजून एकोणसाठ वाजेपर्यंत असणार आहे. शिवाय अर्ज सादर करण्याबाबत सूचना बी एस एफ रिक्रुटमेंट पोर्टलवर उपलब्ध आहे, जे या जाहिरातीसोबत परिशिष्ट ई मध्ये जोडलेले आहेत. सूचना काळजीपूर्वक वाचण्याचा सल्ला देण्यात येत आहे. तर आता आपण उमेदवारांसाठी महत्त्वाच्या सूचना काय आहेत ते पाहणार आहोत. तर ए आहे ऑनलाईन अर्ज करण्यापूर्वी उमेदवारांनी शैक्षणिक पात्रता, तांत्रिक पात्रता, वय, शारीरिक निकष इत्यादी नीट वाचून घ्यावेत आणि स्वतः पात्र आहेत का ते तपासावे. बी शासकीय कर्मचारी, E W S, O B C, S T, S, S C आणि माजी सैनिक यांना आरक्षणाचा लाभ घ्यायचा असेल तर त्यांनी आपला हक्काचा प्रमाणपत्र अर्ज करताना सोबत असणं आवश्यक आहे. सी सरकारी कर्मचारी व बी एस एफ चे विभागीय उमेदवार एल डी सी यांनी वयोमर्यादेत सवलत घ्यायची असल्यास त्यांनी त्यांच्या कार्यालयातून दिलेले प्रमाणपत्र सादर करावे. डी निवड प्रक्रियेच्या टप्प्यात पात्र ठरलेल्या उमेदवारांना नोकरीची हमी मिळत नाही. अंतिम निवड फक्त गुणवत्ता मेरिटवर आधारित केली जाईल. ई अर्ज यशस्वीपणे सबमिट झाल्यावर तो तात्पुरता स्वीकारला जाईल. उमेदवारांनी आपल्या नोंदणीसाठी अर्जाची प्रिंट घेऊ शकतात, मात्र बी एस एफ रिक्रुटमेंट एजन्सीला अर्जाची प्रिंट पाठवायची गरज नाही.
एफ, वन टाइम रजिस्ट्रेशन करताना तयार केलेले युजर नेम आणि पासवर्ड नीट लक्षात ठेवावे, कारण ते वापरूनच पुढे लॉग इन करावे लागेल. जी, अर्ज भरण्यापूर्वी जाहिरात नीट वाचा. एकदा अर्ज सबमिट केला की बदल किंवा सुधार करता येणार नाही. एच, अर्जामध्ये चुकीची माहिती भरल्यामुळे उद्भवणाऱ्या परिणामांची जबाबदारी विभाग घेणार नाही. आय, अर्जात चुकीची माहिती देऊ नका. खोटे फोटो किंवा इतर फोटो लावू नका. अशा उमेदवारांना सायबर क्राईम ॲक्ट दोन हजारनुसार कारवाई होईल. जे, अस्पष्ट, धूसर फोटो किंवा सही असलेले अर्ज सरळ रिजेक्ट केले जातील. के, सरकारी कर्मचारी किंवा बी एस एफ विभागीय उमेदवारांनी अर्ज करण्यापूर्वी त्यांच्या ऑफिसरकडून एन ओ सी घ्यावे आणि ते अर्जासोबत अपलोड करावे. एल, उमेदवारांनी आपल्या दाव्याचा आधार देणारी प्रमाणपत्र अपलोड करणे आवश्यक आहे. एम, पात्र उमेदवारांनी ई ॲडमिट कार्डवर रोल नंबर मिळवले. हे कार्ड परीक्षा, शारीरिक चाचणी व साठी वैध असेल. उमेदवारांनी हे ॲडमिट कार्ड सुरक्षित ठेवावे. एन, परीक्षेदरम्यान झालेल्या अपघात, इजा इत्यादीसाठी बोर्ड जबाबदार राहणार नाही. बोर्डाचा निर्णय अंतिम असेल. ओ, ॲडमिट कार्ड म्हणजेच कॉल लेटर व इतर माहिती उमेदवारांनी नोंदवलेल्या ईमेल I D आणि मोबाईल नंबरवर पाठवली जाईल. चुकीचा व निष्क्रिय ईमेल किंवा मोबाईल नंबर दिल्यास जबाबदारी उमेदवाराची राहील. P, mobile, pendrive, smart watch, camera, Bluetooth device इत्यादी परीक्षा केंद्रात आणले तर कडक मनाई आहे. नियम मोडल्यास उमेदवारांना कारवाई होईल व पुढील परीक्षेत बंदीही होऊ शकते. क्यू, फक्त भारतीय नागरिक आणि भारतात कुठेही सेवा देण्यास तयार असलेले उमेदवारच अर्ज करावेत. आर, निवड झाल्यानंतर उमेदवार B S F act and आणि रूल यांच्या अधीन राहतील. एस, निवड झाल्यानंतर उमेदवारांना एक जानेवारी दोन हजार चार पासून लागू असलेल्या न्यू पेन्शन स्कीम अंतर्गत पेन्शन लाभ मिळेल. टी, एका उमेदवाराने फक्त एका रिक्रुटमेंट एजन्सीद्वारेच अर्ज करावा. आरे बदलता येणार नाही. विभागाला आरे बदलण्याचा व उमेदवारांना दुसऱ्या आरे मध्ये परीक्षा देण्यास सांगण्याचा अधिकार आहे. यू, उमेदवारांनी परीक्षा दरम्यान राहण्याची सोय स्वतः करावी लागेल. व्ही, परीक्षेला उपस्थित राहण्यासाठी कोणताही टी ए डी ए प्रवास भत्ता दिला जाणार नाही. डब्ल्यू, दलालांपासून सावध राहा. बी एस एफ भरतीसाठी कोणतेही पैसे आकारले जात नाही. एक्स, भरती प्रक्रियेत कोणत्याही प्रकारचा दबाव टाकले, ला लाच घेणे, ब्लॅकमेल करणे यामुळे उमेदवार अपात्र ठरेल. वाय, अर्जाची स्वीकृती, निवड पद्धत, मेडिकल तपासणी या सगळ्यांविषयी विभागाचा निर्णय अंतिम असेल. झेड, विभागाला जाहिरातीतील बदल किंवा भरती रद्द करण्याचा अधिकार आहे. डबल ए, उमेदवारांनी आपली प्रोफाईल वेळोवेळी बी एस एफच्या अधिकृत वेबसाईटवर तपासावी. ती आहे R E C double T dot B S F dot G O V dot in आणि दुसरे आहे B S F dot G O V dot in. A B, कोणत्याही फौजदारी प्रकरणात अटक दोषी आढळलेल्या उमेदवारांचा विचार केला जाणार नाही. ए सी, अर्ज करताना माहिती लपवली किंवा चुकीची दिली आणि नंतर ते उघड झाल्यास नोकरी रद्द केली जाईल. ए डी, उमेदवारांनी किमान एका फोटो ओळखपत्र परीक्षा केंद्रावर सोबत आणणे आवश्यक आहे, अन्यथा त्यांना परीक्षेला बसू दिले जाणार नाही. ए ई, बी एस एफ कोणत्याही पोस्टाने होणाऱ्या उशिरासाठी किंवा चुकीच्या पत्त्यामुळे पत्र न पोचल्यास जबाबदार राहणार नाही. ए एफ, अर्जामध्ये चुकीचा दाखल अटेस्टेशन देऊन भरती बोर्डाला फसवण्याचा प्रयत्न केल्यास उमेदवारी रद्द होईल आणि उमेदवारांविरुद्ध फौजदारी कारवाई होईल. ए जी बनावट किंवा खोटे कागदपत्र दिल्यास उमेदवार अपात्र ठरेल. ए एच त्यामध्ये पहिले आहे एच सी आर ओ आणि एच सी आर एम या दोन्ही पदासाठी अर्ज करायचा असल्यास प्रत्येक पदासाठी वेगळा अर्ज आणि फी भरावी लागेल. दुसरे मात्र परीक्षा केंद्र रिक्रुटमेंट सेंटर एकच निवडावे लागेल, अन्यथा उमेदवारी रद्द होईल. तिसरे, उमेदवार एका किंवा दोन्ही पदासाठी अर्ज करू शकतो जर पात्रता पूर्ण करत असेल तर. चौथे, अर्जात कोणत्याही पदासाठी प्राधान्य द्यायचे ते स्पष्ट लिहावे. पाचवे, दिलेल्या प्राधान्य क्रमांक नंतर बदल करता येणार नाही. सहावे, बी एस एफ प्रत्येक पदासाठी स्वतंत्र मेरिट लिस्ट तयार करेल. ए आय त्यामध्ये पहिले आहे की अंतिम निवड ही कम्प्युटर बेस्ड टेस्ट म्हणजे सी बी टीच्या मेरिटवर होईल. दुसरे, एस सी आर ओ पदासाठी C B T plus detection test होईल. तिसरे, उमेदवारांनी अर्ज भरताना दिलेल्या प्राधान्य क्रमानुसार निवड होईल. चौथे, प्राधान्यक्रम एकदा दिल्यानंतर त्यात बदल करता येणार नाही. ए आय तिसऱ्या टप्प्यातील परीक्षेसाठी खालील कागदपत्र आवश्यक असतील. पहिले आहे शैक्षणिक पात्रतेची व जन्मतारखेची मूळ व स्व प्रमाणपत्राची झेरॉक्स. दुसरे, अलीकडील तीन पासपोर्ट साईज फोटो स्वतःच्या सहीसह. तिसरे, पहिल्या आणि दुसऱ्या टप्प्यातील परीक्षा पास झालेल्या उमेदवारांनी ई ॲडमिट कार्ड, फोटो असलेली ओळखपत्र, मूळ कागदपत्र घेऊन दिलेल्या तारखेला व वेळेला भरती केंद्रावर यावे लागेल. चौथे, S C, S T, O B C उमेदवारांनी तहसीलदार दिलेल्या वैध जातीचा दाखला, स्वप्रमाणपत्र द्यावे लागेल. ओबीसीसाठी ॲनेक्चर बी व एस सी एस टीसाठी ॲनेक्चर ए राहील. पाचवे, ई डब्ल्यू एस आरक्षणासाठी अर्ज करणाऱ्या इन्कम अँड असिस्ट सर्टिफिकेट तहसीलदार यांनी दिलेल्या ठरलेल्या स्वरूपात द्यावे लागेल. सहावे, डोमॅसाईल सर्टिफिकेट म्हणजेच रहिवासी दाखला हा उपविभागीय अधिकारी किंवा राज्य सरकारने प्रमाणित केलेला समकक्ष अधिकाऱ्याने दिलेल्या स्वप्रमाणित प्रत द्यावी लागेल. सातवे, डोंगराळ भागातील उमेदवार आणि आदिवासी उंची किंवा छातीमध्ये सवलत मिळण्यासाठी त्यासंबंधी प्रमाणपत्र द्यावे लागेल. आठवे, माजी सैनिक यांनी डिस्चार्ज सर्टिफिकेट, सेवा संपल्यावर दाखला द्यावा लागेल. नववे, पंचवीस गुणिले बारा सेंटीमीटर आकाराचे एक स्वतःचा पत्ता लिहिलेले लिफाफे इन्व्हलप रुपये सत्तावीसचे टपाल तिकीट लावून सादर करावे. दहावे, सरकारी नोकरीत असलेल्या उमेदवारांनी त्यांच्या सध्याच्या ऑफिसमधून नो ऑब्जेक्शन सर्टिफिकेट म्हणजेच एन ओ सी आणणे आवश्यक आहे. एक ए, शैक्षणिक पात्रता, तांत्रिक पात्रता, वैद्यकीय शारीरिक पात्रता यांची अंतिम तपासणी अंतिम निवडीच्या वेळी होईल. अर्जात दिलेली माहिती चुकीची आढळल्यास उमेदवारी रद्द होईल. A L P W D उमेदवारांना या परीक्षेसाठी अर्ज करता येणार नाही. ए एम जाणीवपूर्वक डोक्याला गाठ सूज करून उंचीमध्ये सवलत घेण्याचा प्रयत्न केल्यास उमेदवार अपात्र ठरेल. ए एन दोन्ही पदे एच सी आर ओ व एच सी आर एम कॉम्बॅटाइज्ड आहेत. निवड झाल्यावर उमेदवारांना प्रशिक्षण द्यावे लागेल. प्रशिक्षण पूर्ण न केल्यास नोकरी रद्द होईल. ए एम परीक्षेच्या प्रत्येक टप्प्यात उमेदवारांनी ई ॲडमिट कार्डची दोन रंगीत प्रती आणणे बंधनकारक आहे. ए एन उमेदवारांनी शेवटच्या तारखेपर्यंत वाट न पाहता लवकरात लवकर ऑनलाईन अर्ज करावा, जेणेकरून वेबसाईटवरील तांत्रिक अडचणीमुळे अर्ज अपूर्ण राहणार नाही. ए ओ सी बी टी म्हणजेच कम्प्युटर बेस्ड टेस्टची तारीख व केंद्र उमेदवारांना ॲडमिट कार्ड व एस एम एस किंवा ईमेलद्वारे कळवली जाईल. ए पी करुणामूलक नियुक्तीसाठी स्वतंत्र मेरिट लिस्ट तयार करून डी जी बी एस एफ कडून मंजुरी घेतली जाईल. तर प्रेक्षकांनो, तुम्हाला दिलेल्या माहितीच्या आधारे अर्ज नक्की करा आणि आणि काही क्युरीज असतील तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अधिक माहितीसाठी आम्ही पी डी एफची लिंक ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, ती पाहायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.